सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल.
रूप तुझे मोहक सुंदर, नाव तुझे लंबोदर, गणराया अथांग तुझा महिमा थोर. कोकणातील वैशिष्ट्यपूर्ण एकत्रित गणपती पूजनाचा लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून हा गणेश भक्तांना विशेष देखावा. कोकणात प्रामुख्यानं गणेशोत्सव सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. गणपती सणाचं महत्त्व प्राचीन काळापासून प्रचलित आहे. गणपती म्हटला की चाकरमानी न चुकता परंपरेनुसार आपल्या स्वगृही येऊन श्री गणेशाची मनोभावे सेवा करतात. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कुडाळ तालुक्यातील अणाव येथील आंगणे कुटुंबातील सहाशे वर्षापूर्वीपासून चालत आलेली परंपरा म्हणजेच संपूर्ण कुटुंब एकत्र येत कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा करत आहे ते पाहणार आहोत. यासाठी लाईव्ह महाराष्ट्राने केलेला हा छोटासा लेखाजोखा. पुरातन म्हणजे सहाशे वर्षांपूर्वी मालवण आंगणे येथील आंगणे कुटुंबातील एक सदस्य अणाव येथे आले आणि अणाव येथे स्थायिक झाले. त्यांनी त्यावेळी गणपतीची स्थापना राहत्या घरी केली. तिथपासून आतापर्यंत त्यांनी घालून दिलेल्या परंपरेनुसार सालाबाद अकरा दिवस गणपती बाप्पाची सेवा मनोभावे आंगणे कुटुंबीय करत आहे. मुंबई आणि इतर बाहेरच्या ठिकाणी स्थायिक असलेले कुटुंबातील सदस्य असे मिळून सुमारे तीनशेहून अधिक मंडळी या कुटुंबात आहेत. हे सर्वजण एकत्र येत मोठ्या उत्साहात आणि आनंदात गणेशोत्सव साजरा करतात. त्याचप्रमाणे चौदा कुटुंबांचा हा एक असा नवसाला पावणारा बाप्पा अशी ही या गणपती बाप्पाची ओळख आहे.
ही चौदा कुटुंबीय मिळून वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य करून गणपती बाप्पाला दाखवतात आणि एकत्र पंक्तीनं हे कुटुंबीय नैवेद्याचं जेवण देखील जेवतात. प्रत्येक वर्षी एक कुटुंब गणपतीला होणारा खर्च सांभाळतं. वर्सलनुसार विधिवत सगळं केलं जातं. गणपती आणि इतर वर्षभराचे सण सर्व कुटुंबीय एकाच ठिकाणी या मूळ घरात येऊन साजरे करतात. खास करून गणपती सणाला सर्व कुटुंबीय एकत्र येऊन गुण्यागोविंदानं गणेशोत्सव साजरा करतं. अशी आंगणे कुटुंबियांची एकत्र पद्धतीने सण साजरा करण्याची परंपरा आजही प्रचलित आहे.
कोणत्या येळेनं गेली सांग मला.
गोरी गोमटी होती सांग मला.
गोरी गोमटी होती सांग मला.
कर्ण कुठान होती सांग मला.
कर्ण कुठान होती सांग मला.
मी गणपतीला नमस्कार करून आज महाराष्ट्र लाईव्हचे आलेले आहेत त्यांच्यासमोर मी आमच्या घराबद्दल दोन शब्द बोलतोय. ही आज आमच्या आणि आम्ही भराडी म्हणजे आंगणेवाडीवरून आम्ही आलेलो आहे. आमचं पूर्वज आंगणेवाडीवरून आलेलं आहे आणि जवळजवळ माझ्या मते तरी पाचशे वर्ष आलेले आहेत. आणि या पाचशे वर्षा बरोबर चारशे वर्ष आज आमची परंपरा आहे एकत्र सर्वजण येणं. कधीच अजून ती परंपरा मोडलेली नाही आहे. एकत्र येऊन प्रत्येक मुंबईतला आणि कुठेही असो, तो पुऱ्या इंडियामध्ये कुठेही असो, तो गणपतीला येणारच. प्रत्येक घरातला एक तरी दोन तरी माणसं प्रत्येक, आणि असं नाही, आणि आमची वर्सल असते प्रत्येकावरती आणि त्या वर्सलीप्रमाणे प्रत्येकजण येतात. आणि आमच्या घरात असं आहे की वर्सलीवालाच यायला पाहिजे असं नाही, प्रत्येकाच्या मनात आम्ही पण येणार अशा भावनेने सगळे एकत्र येतात. आणि अकरा दिवस पूर्ण जवळजवळ सत्तर ऐंशी पानं आज गणपतीला आमच्या ह्या नैवेद्य म्हणून लागलेले असतात, नैवेद्य म्हणून लागलेले असतात.
नैवेद्य दाखवला जातो. बोल.
जवळजवळ शंभर मा शंभर पानं तरी लागलेली असतात. आणि अशी परंपरा ही आज जवळजवळ तीनशे वर्ष चालू आहे आणि ही परंपरा अजूनही मोडलेली नाही आहे. आणि परत नंतर ज्याच्यावरती वर्सल असेल त्यांनी पूर्ण वर्ष ती देवाचं जे काय कार्य असतं ते करावं अशी आमच्या पूर्वजांनी आम्हाला जी परंपरा घालून दिली आहे ती आम्ही अजूनपर्यंत कोणीच मोडलेली नाही आहे. असे आम्ही एकत्र हे असं आंगणे कुटुंब आम्ही आज मौज मजेत आहोत.
एकूण
असून आणि इथे गावात असून पासून जवळजवळ तीनशे तरी व्यक्ती असतील पूर्ण.
आणि गणपती सण, नागपंचमी, परत होळी सण. होळी पण असा म्हणजे चिपळूणसारखा नसतो, पण तरी पण होळी आमची आमच्या मंदिरामध्ये, मेन मंदिरामध्ये होते, तिथे सर्वजण आम्ही जातो. आणि एक भराडी देवीचं फेब्रुवारी मै महिन्यात दर फेब्रुवारी ती एक असते, त्या ह्याला सगळे झाडून आमच्या मुंबईकर येतात आणि त्या आंगणेवाडीला जातो आणि इथे सुद्धा सण आम्ही साजरा करतो.
गणेशाच्या चरणी वंदन करून, माझ्या कुलदेवता भराडी मातेला वंदन करून आज मी या ठिकाणी महाराष्ट्र लाईव्हला आमच्या आंगणे कुटुंबियांची माहिती देत आहे. तर आमचा पूर्वज हा साधारण सहाशे वर्षापूर्वी इकडे येऊन राहिला आणि त्याने इथे आपल्या घराची वास्तूची स्थापना केली. आणि त्याच्यानंतर आंगणेवाडीला सुद्धा आमची काही भावकी आहे, तिथे पण आमचा तेवढाच मान आहे, ते तिथे पण आमचं घर आहे. तर या ठिकाणी येऊन त्याने घर वगैरे बांधलं आणि आज सहाशे वर्ष आमची ही परंपरा चालू आहे. एकत्रित येऊन आम्ही हा गणेश उत्सव साजरा करतोय. साधारण चौदा बिराडं आम्ही एकत्र येतोय आणि वर्षातील सगळेच सण आमचे हे एकत्र येऊन आम्ही साजरे करतोय. एकच कुटुंब आहे आमचं. आणि त्याच्यानंतर आमच्या होळी सण असू दे, नागपंचमी, त्याच्यानंतर भराडी मातेची यात्रा आमची जी आंगणेवाडीला असते ती सुद्धा आम्ही सगळी एकत्र येऊन साजरी करतो. आणि त्याच्यानंतर असे अनेक कार्यक्रम आमचे सगळे एकत्रच आहे. भावकीमध्ये बघितला तर पक्षाचे आहेत, बाकी काय आहेत, पण आमची एकी एवढी आहे की सगळे सण आम्ही एकत्र येऊन अजूनही असेच साजरे करतो. त्या गणेशाला एक प्रार्थना आणि भराडी मातेला प्रार्थना आहे की ही परंपरा आमची वारंवार आणि पुढे अशीच चालू राहो ही विनंती आहे आणि धन्यवाद.
काही व्यक्त आलं, फक्त गणपतीच जर आलं तर आम्ही गणपती पोचवतो. गणपतीच्या अगोदर जर आम्ही मोकळे झालो तर आम्ही गणपती अकरा दिवसाशिवाय पोचवत नाही. अकरा दिवस आम्ही अकरा दिवसाचा गणपती असतो आणि अकरा दिवसाशिवाय आपण विसर्जन करत नाही.
अशी अजून वेळ नाही आली.